ते आपण त्या ठिकाणी समजून सांगितली पाहिजे. राहिलेल्या दिवसाचा कालावधी जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर आपल्याला फार सगळ्या कार्यकर्त्यांना मग ह्यानं बोलवलं नाही, त्याने ठेवलं नाही, त्यानं विचारलं नाही, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी विसरावं लागणार आहे. आणि मी स्वतः शिंदे साहेबांचा एक खंदा समर्थक आहे. मी माझ्या पक्षाचा निष्ठावंत आहे, मग तो राष्ट्रवादी असू द्या, स्वाभिमानी असू द्या, कवाडे साहेबांच्या पक्षाचा असू द्या. आणि म्हणून मी माझ्या नेत्याच्या विचारानं या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आणि निवडून आणण्यासाठी माझा प्रयत्न प्रामाणिकपणाचा राहील. ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे की आपण आपल्या अंतःकरणामध्ये ठेवून काम करूया. प्रश्न अनेक आहेत. विधानसभेमध्ये दिलेल्या आश्वासनं असू द्या, त्यांनी केलेल्या प्रत्येक समाजाला दिलेल्या आरक्षणाचं आश्वासन असू द्या. आमच्या विश्रांतीताईंनी सांगितलं की मराठा समाजाचं दिलेलं आरक्षण कसं लोंबकळत पडलेलं असू द्या, महादेव कोळेंना नव्या मुंबईमध्ये दिलेलं आश्वासन असू द्या, धनगर समाजाचं समाजाला तर सत्ता आल्यावर पहिल्या कॅबिनेटला मिळणार होतं, ते आज तागायत सुद्धा धनगर आणि धनगड याच्यामधला जर फरक लोकांना त्या सरकारला समजून घेता येत नसेल तर निश्चितपणानं सामान्य माणसाला न्याय मिळू शकणार आहे का हा विचार करायला होणार आपल्या सर्वांच्या पुढची ही निवडणूक आहे. मग लिंगायत समाज असू द्या किंवा मुस्लिम समाजाला दिलेलं आरक्षण काढून घेतलेलं असू द्या, होलार वडार समाज सुद्धा आज शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली मंगळवेढ्यात एक मोठा मेळावा झाला होलार समाजाचा. त्यांच्या वर्गवारीमध्ये त्यांना किती मिळतं याच्या बाबतीमध्ये सरकारनं आज तागायत त्या ठिकाणी खुलासा केलेला नाही आणि म्हणून अशा अनेक समाज त्या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत. शेतकऱ्याच्या मालाला दर नाही, स्वामीनाथन समितीच्या शिफारशीच्या बाबतीत शेतकऱ्याला विसर पडलेला आहे. दुधाला दर नाही, तात्याने दर कमी सांगितला. गिरागाईचं दूध पुण्यामध्ये शंभर रुपये लिटर जातं आणि आपल्या पैसे मात्र पंधरा रुपये ते अठरा रुपये मध्ये लिटर दूध आपल्याला त्या ठिकाणी. पूर्वी आपलं सरकार असताना पाच पाच रुपये अनुदान दिलेलं आहे. आता हे सरकार त्या ठिकाणी अनुदान देत नाही, फक्त निश्चित सभागृहामध्ये तशा पद्धतीच्या घोषणा करतं. शिक्षकांचा अनेक वर्षाचा जुन्या पेन्शनचा प्रश्न आहे.
शिक्षकांना त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतं. अंगणवाडीच्या महिलांनी अनेक आंदोलनं केली, त्यांचं मानधन वाढलं पाहिजे. सभागृहात घोषणा केली सरकारनं, तर त्या ठिकाणी तेवढं म्हणावं असं तसं मानधन त्या ठिकाणी शासनानं दिलं नाही. आशा वर्कर आज रोजंदारीच्या खुरपाण्याच्या महिलेला जेवढा पगार आहे तेवढ्या त्या बिचारीला जेवढं काम आहे तेवढा त्या ठिकाणी मोबदला मिळत नाही म्हणून आम्ही विधानसभेमध्ये त्या गोष्टी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. ग्रामपंचायतचा कर्मचारी रस्त्यावर उतरलाय, कोतवाल संघटना उतरली आहे. संजय गांधी निराधारमध्ये विधवा मातांना चार चार महिने अनुदान मिळत नाही. अंध, अपंग, हँडिकॅपच्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी जी सरकारनं केलेल्या योजना, त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी हे सरकार देत नाही. तेरा चौदाचा आपल्याला दुष्काळाचा अनुदान तीनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये चंद्रकांत पाटलांनी माझ्या स्वतःच्या लक्षवेधीवर आणि तारांकित प्रश्नावर लेखी उत्तर आणि त्या ठिकाणी व्हिडिओ क्लिपमध्ये त्यांनी चंद्रकांत दादांनी उत्तर दिलेलं आहे की आम्ही आठ दिवसाच्या आत हे पैसे वितरित करतोय म्हणून. आणि जे सरकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं आपल्याला तो अधिकार दिलेला, कोणी मेहरबानी करत नाही. भूकंप झाला, महाप्रलय झाला, महापूर आला, दुष्काळ पडला तर सरकारची सर्व ताकद त्या जनतेला त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी सगळी ताकद पाठीमागे उभा केली पाहिजे. परंतु आपल्याला ते अनुदान दिलं नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त दोनच तालुक्याला पीक विम्याची रक्कम मिळाली, बाकीच्या तालुक्याला म्हणजे जिल्ह्यातल्या नऊ तालुक्याला त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम त्या सरकारनं दिलेली नाही. फळबागा वाचवायला अनुदान शिंदे साहेब आणि पवार साहेब त्या ठिकाणी केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना मल्चिंगच्या आत रद्द करून टँकरला त्या ठिकाणी टँकरचं अनुदान द्यायची जबाबदारी आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलेली होती. उजनी धरणाची तर वाट लावलेली आहे. हे सरकार विचारतं काँग्रेसनं काय केलं, काँग्रेसनं उजनी धरण बांधलेलं, त्यांना नीट पाण्याचं नियोजन करता येत नाही. तीन पाण्याच्या पाळीमध्ये एकशे पंधरा टीएमसी पाण्याचा उधळ उधळवाट करून त्या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या पिकाची हाल अपेक्षा करायचं काम. एका बाजूला हा शेतकरी उद्ध्वस्त झाला पाहिजे या पद्धतीची भावना जर हे सरकार करत असेल तर बंधू भगिनींनो, आपण अंतःकरणापासून आपलून तपासायची वेळ आहे, आपल्याला का मिळालं नाही, जे आपल्या हक्काचं आहे ते आपल्याला का मिळत नाही, आणि जे घटनेनं तरतूद केलेलं असलेलं सुद्धा जर सरकार देत नसेल आणि लोकांना फक्त भूलभुलैया आणि दिशाभूल करून त्या ठिकाणी जनतेला नाहकपणे त्रास करायचं जर सरकार काम करत असेल तर अनेक मुद्दे आहेत, हजाराच्या वर मुद्दे आपण त्या ठिकाणी सरकारचे सांगू शकू प्रत्येक व्यासपीठावरनं. म्हणून मी जास्त वेळ घेत नाही बंधू भगिनींनो, आपला इथला लोकप्रतिनिधी म्हणून मनापासून स्वागत करतो आणि कुठलीही खंत मनामध्ये न ठेवता आपण या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी प्रामाणिकपणानं घराघरापर्यंत त्या ठिकाणी आपलं मतदान पंजाच्या चिन्हावर कसं पडेल या बाबतीचा प्रचार आपण घरापर्यंत जाऊन करूया, एवढीच भावना आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.